आता आपण लोणेला पोहोचणार आहे. लोणेला जे जबरदस्त ट्रॅफिक झालेली आहे ती आपण आता रॉंग साईडने काढतोय. इथं ट्रॅफिक का अचानक माहिती नाही. लोणेला पोहोचणार आहोत, लोणेलाच हे ट्रॅफिक आहे, नंतर माणगाव येईल. हो, सुसाट रस्त्याने सुसाट आलेलो आहोत आपण. मला वाटतं तिथे बरेच जागी नाके लागले असतील. इंडिया पाकिस्तानची मॅच चालू आहे ना, <laughs> युद्ध हो युद्ध, मग आपल्या इथे पण नाके लागलेत असं वाटतंय मला. टायर मला वाटतं पंक्चर झाल्यासारखं वाटतं का ते वेगळं वाटतंय, चेक केलं पाहिजे टायर. का ट्रॅफिक माहिती नाही, ते ॲक्च्युली काम चालू आहे तेव्हाच. लोणेरे लोणेरे, हे बघा दिसते तुम्हाला काम मित्रांनो. पुढे रस्त्याचे काम सुरू असल्याने वाहन सावकाश चालवा, पर्यायी मार्ग वापरावा. आता पर्यायी मार्ग म्हणजे हाच आहे, तो तुम्ही दिला आहे तोच वापरणार. वापरा वापरा, बापरे. माणगाव, आपला माणगावला आपण थांबणार आहोत. मस्तपैकी एक चहापान करायचं आहे. चहापान म्हणजे काय बघण्याचा प्रोग्राम नाही, आपला एक ब्रेक घ्यायचा आहे आणि कॉफी प्यायची आहे. कॉफी असे मध्ये येतात यार, सटकन मध्ये टाकणार असेल ना भीती वाटते पटकन. गाडी अशावर स्लो ठेवायला लागते, कारण मधून असे टाकणारे असतात. आपण पण कधी कधी असे टाकतो, पण आपण बघून टाकतो. गाडी पूर्णपणे 2-3 मिनटं थांबवायची मग टाकायची, जेव्हा आपण असं मधून टाकतो तेव्हा. क्या बोले मागू दावे. तर मित्रांनो, माणगावला पोचलो आहे आणि गाडीचा निघाला आहे पंक्चर. चालवताना वाटत होतं काहीतरी, हो एक तर मागे किंवा पुढे काहीतरी प्रॉब्लेम आहे. आता मी हवा भरायला आलेलो तर पंक्चर दाखवत आहे, तर पुढच्या टायरमध्ये हवाच कमी आहे. चला आता काम निघालं आहे आणि आपण आता जाणार होतो Nizampur रोडने. तर इथे आहे मुंबई रोड, तिकडे माणगाव डेपो आहे त्या साईडला, त्यासमोर Nizampur रोड आहे. मला आज आलो आहे तर Nizampur रोडने जाऊया, पण आपलं गाडीचं यार पंक्चरचं काम निघालं. शा ठीक आहे, चालेल चालेल, होईल ते चांगलं आहे. झालं इथेच कळलं, बरं आलं, कारण चालवताना थोडासा डाऊट होता.
निकलता है रिंग साइड से,
तो वहाँ से हो रहा है.
हाँ यहाँ से निकलता है। इसको खोल के साफ करना पड़ेगा आपको।
ओके, करो करो, हाँ करो करो, हाँ ठीक आहे ठीक आहे.
करूँ? 10 मिनट लगेगा, 5-10।
चला तर मित्रांनो थोडा थांबूया, हाय मग निघूया. चला तर मित्रांनो, आपलं टायरचं पंक्चर झालेलं आहे काढून सगळं, म्हणजे पंक्चर नाही झालं ॲक्च्युली, क्लीन झालेलं आहे, टायर क्लीन करून झालेलं आहे. त्याच्या साईडच्या धारमधून हवा निघत होते. तर आता इथून निघूया आपण Nizampur रोडने. तर इथून Nizampur निघायचं आहे आणि निजामपूरवरून वरचेवाडी आणि वरचेवाडीवरून पाली, असं पालीपर्यंत रोड आहे. आणि पालीवरून नंतर आपण खालापूर रोडला निघणार आहोत. ब्रेक नाही लागत आहे. हां, ठीक आहे, लागतं लागतं, चेक केलं आहे. ओके, तर आपल्याला लेफ्ट यायचं आहे. चला आता आपण लेफ्ट घेतो आणि Nizampur रोडला निघूया. चेक करतो ब्रेक वगैरे आहे, पुढचा ब्रेक लागत नाही आहे. ठीक आहे, नेऊया आपण अशीच गाडी. तर ह्या रोडने आपण पहिल्यांदा चाललो आणि हा रोड आता कसा आहे का माहिती नाही, रोड कसा आहे काय, पण बऱ्याचशा गाड्या इथून जात आहेत. खूप रोड चांगला असेल अशी अपेक्षा करतो आणि आपण लवकर निघून येऊ, कारण त्या रोडने मी जाणार होतो, तो रोड आपल्या ओळखीचा आहे. वाकणपर्यंत आपण गेलो असतो, पण वाकणपर्यंत जाईपर्यंत पण मध्ये मध्ये काम बिम चालू आहे आणि ट्रॅफिकचं हे दाखवते थोडंसं मॅपवरती, मग आपण तो रोड नाही घेत आहे, तर आपण रोड चेंज केला आहे आणि इथून असं निघत आहोत. यस, तर बघूया, इथे थोडा वेळ लागला तर चालेल, पण ह्या रोडने आपण कधीपासून जायचं आणि यायचा विचार करत होतो, पण जाऊया आज, ते पण मुंबईला. ॲक्च्युली मुंबईला इथे येण्यासाठी चांगला रस्ता आहे, पण तो सकाळ सकाळी. आता इथे ती ट्रॅफिक आणि काय असेल काय आयडिया नाही. लाईट मग लावली, लाईट आता लावलेली आहे, ब्रेक नाही लागत आहे, आपला ब्रेक टाईट केलं पाहिजे. काळोखातनं जायचं म्हणजे तिथे काय दिसणार नाही तुम्हाला, शूट करून अर्थ नाही आहे. आता मी व्हिडिओ थोडासा बंद करतो. यस, आणि इथं मागचा टायर टाईट करून घेतो.
करून घेऊ. मित्रांनो, ह्या रोडला एकदम सन्नाटा दिसतोय आणि आता सुरुवातीला गाव होतं म्हणून काय वाटत नव्हतं, पण आता इथे आहे ह्या रोडला पूर्ण सन्नाटा आहे. बघूया, मध्ये मध्ये गाड्या येत आहेत, पण आपल्याबरोबर जाणाऱ्या गाड्या कोण आहेत, <laughs> येणाऱ्या गाड्या जास्त दिसतात. आणि रोड मस्त आहे, रोड डांबरी आहे. तर बघूया पुढे अजून कसं आहे. पण हा रोड एवढा डांबरी रस्ता की मजा येते तिकडे, म्हणजे त्या रोडपेक्षा तिकडे जो कॉन्क्रीटचा रोड आहे त्यापेक्षा हा बेटर आहे, भरपूर बेटर आहे. म्हणजे आपण इकडनं माणगाववरनं वाकण साईडला गेलो तर आपल्याला थोडाफार मध्ये मध्ये डांबर आणि मध्ये नंतर कॉन्क्रीटचा रोड असा आहे. पण हा रोड मस्त आहे, छोटा आहे पण मस्त आहे. बघा एकदम सुनसान आहे, कोण नाही, आपण एकटेच आहोत इथे. मग इकडनं आता आपल्याला पुढे वरचेवाडी लागणार आहे आणि वरचेवाडीला आपण टर्न घेऊन मग पुढे निघणार आहोत. पण अशा बघा मोठे मोठे गाड्या पण येत आहेत, येणार समोर या. हो, अशा समोर गाड्या नाही आल्या तर बरं आहे, म्हणजे पटकन निघू. गाड्या आल्या की गाडी स्लो करायला लागते, कारण पुढचं काही दिसत नाही लगेच, कारण डोळ्यावरती एवढं रिफ्लेक्शन येतं आहे ना त्या लाईटचं की आपली गाडी स्लो करायला लागते आपल्याला. स्पीड ब्रेकर आता इथे थोडंसं स्लो झालं कारण हे गाव आहे आणि गावांचा परत नंतर ते सेम चालू ना. इथे पेट्रोल पंप आहे म्हणून गर्दी दिसते. टू वे आहे रोडा, हा वन वे असला ना तर काय गाडी निघाली असती वा, आणि फटाफट टाईम वाचला असता. हे बघा आता अशी गाडी आली की पटकन आपल्याला गाडी स्लो करायला लागते. आणि आता मध्ये तर लेफ्ट साईडला रिक्षा उभी करून ठेवलेली आहे त्याने. सुंदर आहे, सुंदर आहे, मजा येईल इकडे एकदा येऊ आपण. जेव्हा माणगाव साईडला या साईडला येतो ना तेव्हा हा खालापूर होणार टर्न घेऊन येऊ पनवेलपर्यंत. पालीच्या पुढे कसं माहिती ना, हा पालीपर्यंत रोड जातो वरच्या वाडीवरून, मग कळेल आपल्याला, अंदाज येईल काय ते या रोडचा. ती कार भरपूर पुढे गेली यार, आपली गाडी भरपूर स्लो आली त्या गाड्यांमुळे. हो निलेश बोलेला ह्या रोडने एकटे जाऊ नका, माहिती आहे कसा रोड आहे, पण ठीक आहे. रात्रीचं काढणार होतं तेव्हा रात्रीचं माहिती नाही, आपण दोघं तिघं असो तर असं इथून रात्रीने यायला हरकत नाही. पण मस्त रोड आहे, मजा येईल काढायला इथून गाडी. येऊ आपण, नक्की येऊ इकडून, कारण आपण कधी कधी रात्री निघतो ना तेव्हा मग हा रस्ता पकडायला हरकत नाही. तिथे विजा चमकतायत यार त्या साईडला.
हे रोडवरती रिफ्लेक्टर आहे ते अजून लावले पाहिजे होते ॲक्च्युली, त्याच्यानं रोडचा टर्न वगैरे कळला असता. हे रिफ्लेक्टर असं कोणी ऐकत असेल तर प्लीज यार हे रिफ्लेक्टर वाढवा. जर आपल्या शासनापर्यंत पोहोचत असेल तर हे रिफ्लेक्टर वाढले पाहिजेत. त्यांचं डिस्टन्स आहे ते अजून त्याच्या डिस्टन्समध्ये अजून दोन तीन दोन तीन लागले पाहिजेत, मध्ये 4 तरी लागले पाहिजेत. गावात जेव्हा जेव्हा गाव चालू होतं तिथे लाईट भरपूर हवी. पण रायडर लोकांनी पण एक नियम पाळला पाहिजे, जेव्हा गाव येतं तेव्हा गाडी स्लोच केली पाहिजे. रोड आहे म्हणून भुंकन नाही जायला पाहिजे आपण सगळ्यांनी. बस 90 डिग्री, तर 90 डिग्री केक शॉप <laughs> पालीमध्ये पोचलो आपण मित्रांनो, पालीला. आणि हे सरसगड इकडे आहे आणि इथेच मंदिर आहे त्याच्यासमोर. ठीक आहे, तर आता इकडनं आता आपण निघणार आहोत हा रोड पकडून. हो बापरे, तरी मोठाच आहे खालापूरला. पण मजा आली ह्या रोडला. एक नंबर रोड होता, म्हणजे बोलतो ना वळणावळणाचा रस्ता होता. पण ह्या माणगावपासून बघा दिसतं इथून, ह्या माणगावपासून इथपर्यंत यायला ना इथून असं फिरून यायचं होतं. पण हा जो वळणावळणाचा रस्ता होता आणि जंगल रस्ता पूर्णपणे, रस्ता भारी होता, मजा आली चालवायला गाडी. ह्या डेमध्ये तर मस्तच वाटेल. मी बोलतो या तुम्ही तिकडनं कधी आलात ना तुम्ही खालापूर पकडून Nizampur ला या, जर तुम्हाला माणगावला यायचं असेल तर एक नंबर रस्ता आहे, एक नंबर. कारण इथून हा रस्त्याने मी गेलेलो आहे, इथून आपण पेनला जातो ते माणगाव टू पेन, ते तो रस्ता सरळ सरळ आणि एकदम धड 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 असा पण रस्ता आहे तो. आणि लिटरली नंतर सरळ रस्ता की झोप येते मला. पण आता ह्या रोडला एवढी मजा आली ना, खरं मस्त मला. आता हा रोड बघूया कसा, आता पाली टू खालापूरला जायचं आपण, खालापूर रोडला त्या साईडला बघूया. चला त्या रोडची पण मजा घेऊया. कसं आहे मी तुम्हाला सांगेन नक्कीच. पण आता थोडासा ब्रेक घेतो आणि मग आपण इकडनं पुढे निघूया. ओके, तर मित्रांनो फायनली मित्रांनो आपण पोहोचलो आहोत, काय बोलतो त्याला, खालापूर. जो खालापूर हा समोर दिसतो हा नाका आहे खालापूरचा. इकडनं सगळं पुण्याला निघता तुम्ही आणि आपला हा जातो मुंबईला. आणि इकडनं आहे खालापूरहून डायरेक्ट आहे तो सुधागडला जातो, सुधागड साईडला म्हणजे आपला पाली. आणि रोडबद्दल मी सांगायला गेलो तर रोड आहे ओके ओके, कारण पालीपर्यंत जो मी आलो Nizampur म्हणजे माणगाव टू Nizampur करून पालीपर्यंत आलो ना, तो रोड एक नंबर होता कम्पेअर टू this road. हा रोड मध्येच मोठा होता, डांबरी होता, तर मध्येच कॉन्क्रीट होता, तर मध्येच म्हणजे रोड एवढा रफ रफ आणि हे तर ती मजा येत नव्हती चालवायला. असं नाही की मला ते रोड वाईट आहे, रोड वाईट नाही, रोड बनवला आहे, पण घर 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 म्हणजे गाडी आपली ना ती स्मूथनेस नाही पकडत होते. मी ॲज अ rIDER म्हणून मी सांगेन की अरे त्या रायडरला कशी गाडी अशी मस्त रोड मस्त स्मूथ असतो, वांग मस्त निघायचं, फक्त टर्नला टर्न घ्यायचं हे घ्यायचं, त्याप्रमाणे तो रोड नसतो. तर तसा रोड आपल्याला तो मिळत नव्हता, म्हणून मी ह्या रोडला एवढा काय स्टार देणार नाही, पण तो रोड मस्त आहे खरोखर. जा तुम्ही जर पालीला गेले गेला तर पाली करून न माणगावला जायला ट्राय करा त्या रोडने, म्हणजे पावसाळ्यात तो रोड उत्तम असणार, एक नंबर, खरोखर एक नंबर असणार, छान आहे. चला आता इकडं आपण थोडंसं ह्या हॉटेलची आहे, तर हॉटेलची थोडंसं खाऊया पिऊया, जरा नाश्ता करूया आणि मग बघूया पुढे काय करायचं आहे. ठीक आहे, तर आता इथे मी गाडी जरा पुढे घेतो हॉटेलच्या समोरच. काय खायला आहे का बघूया आधी. खाल्लं तर काय हलका फुलकं, काय हलका फुलकं हलकं फुलकं काहीतरी खाणार आहोत आपण. ओके चला. ओके तर मित्रांनो, जेवायला आता आपण जेवायला बसलेलो आहोत आणि इथे चिकन थाली मागवली आपण. आपण आहोत आता ऐरोलीला. खालापूरला आपण थांबलेलो, पण खालापूरला नाही जेवायला मिळालं, कारण तिकडं हॉटेल मला वाटलं व्यवस्थित नाही वाटलं. मग तिकडनं पुढे आलो मी डायरेक्ट, पुढे म्हणजे एकदमच पुढे आलो, खालापूरला डायरेक्ट ऐरोलीला आलो आणि आता आपण इथे जेवायला बसलो आहे. जाम थकलो आहे आता, बराच वेळ झालेला आहे ट्रॅव्हलिंग करून. जेवण झाल्यावरती भेटतो तुम्हाला. चला जेवायला तुम्ही पण. आणि कशी आहे थाली? एक नंबर आहे, टेस्ट तर वाईट नाही आहे. आणि इथे महाराज ढाबा आहे, महाराज ना, हां हा बघा महाराज ढाबा. तर महाराज ढाबा ऐरोलीला तिथे आपण जेवायला बसलो. चला जेवायला या. आणि हे बघा सोलकढीचा एक ग्लास मागवला अजून एक्स्ट्रा. सोलकढी जाम आवडते आपल्याला, शायद तुम्हाला पण आवडत असेल. चला जेवून घेतो, बाय बाय.